नमस्कार मंडळी, सध्या सोशल मीडियावरती चर्चेचा विषय ठरलेले दोन भाऊ म्हणजे आक्या बनसोडे आणि त्याचा भाऊ. मित्रांनो, काही दिवसापासून या दोघा भावांची सोशल मीडियावरती खूप चर्चा रंगलेली आहे. आक्या बनसोडे आणि त्याचा भाऊ सिद्ध्या सिद्ध्या हे दोघं पण इंस्टाग्रामवरती खूप फेमस झालेले आहेत मित्रांनो. आणि यांनी कमी वयात साम्राज्य यांचं निर्माण कसं केलेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो. हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. आणि तुमच्या सर्वांच्या मनात पण हाच प्रश्न पडला असेल की ह्या दोघा भावाने इतक्या कमी वेळामध्ये एवढी प्रसिद्धी आणि पैसा कसा कमवला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की यांनी एवढ्या कमी वयामध्ये पैसा कुठून कमवला आणि कसा कमवलेला आहे. मित्रांनो, आक्या बनसोडेने एवढी संपत्ती फक्त त्याच्या एका डायलॉगमुळं कमवलेली आहे. यू हा डायलॉग you हा डायलॉग सिद्ध्याचा होता, पण आक्याने तो डायलॉग चोरला आणि तो म्हणाला की तो डायलॉग माझा आहे आणि त्याला लाखोमध्ये फॉलोअर्स आले. आक्या बनसोडे आणि त्याचा भाऊ दोघं पण फेमस झाल्याच्या नंतर त्यांनी सट्ट्याच्या आणि जुगाराच्या जाहिराती करायला सुरू केल्या आणि त्यांच्या अशा ह्या भोळेपणाला लोक फसले. कित्येक लोकांचे घरं बरबाद झालेले आहेत. नव्याण्णव टक्के यूट्यूबर्स किंवा सोशल मीडियावरती फेमस झालेले लोक आहेत की ते जुगाराच्या ॲड करतात मित्रांनो. या सर्व सोशल मीडियावरती फेमस झालेल्या लोकांमुळे कित्येक लोकांचे आयुष्य बरबाद झालेले आहेत मित्रांनो. हे यांच्या नादाला लागून सट्ट्याच्या आहारी जातात आणि लोक बरबाद होतात. सोशल मीडियावरती असल्या कुठल्याही इन्फ्लुएन्सरला तुम्ही प्रतिक्रिया देऊ नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.